माझे मित्र आदरणीय सुधीर गाडगीळ, ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ आदरणीय डॉक्टर अनिल काकोडकरजी, प्रसाद लिमयेजी, नाना बारणेजी, उपस्थित सर्व मान्यवर बंधूंना आणि भगिनींना, गेल्या अनेक वर्षापासून सुधीर गाडगीळ यांचा माझा अतिशय जवळचा संबंध राहिला. 95 साली महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार आल्यानंतर बांधकाम मंत्री म्हणून मला कार्य करण्याची संधी मिळाली आणि त्या काळामध्ये वरळी बांद्रा 55 उड्डाण पूल, मुंबई पुणा हायवे या सगळ्या कामाची सुरुवात पण झाली. अनेक कार्यक्रम व्हायचे आणि त्या कार्यक्रमामध्ये सूत्रसंचालन करायला कोणाला बोलवायचं हा नेहमी प्रश्न असायचा. पण आमच्या जास्तीत जास्त कार्यक्रमामध्ये सूत्रसंचालन करण्याचा मान जर कोणाला मिळाला असेल तर त्या व्यक्तीचं नाव सुधीर गाडगीळ आहे. सुधीर गाडगीळ यांनी खरं म्हणजे कॉस्ट अकाउंटंट या याच्यात त्यांनी पदवी मिळवली. पण एक गोष्ट खरी आहे की प्रत्येक माणसाचं जे टॅलेंट असतं, कौशल्य असतं, त्या क्षेत्रात त्यांनी जर आवडीने काम केलं तर तो किती चांगलं काम करू शकतो याचं ते उत्तम उदाहरण आहे. त्यांनी हे क्षेत्र निवडलं आणि या निवेदकामध्ये, सूत्रसंचालनामध्ये देखील एक कौशल्य आहे की एखाद्या व्यक्तीला त्याची मुलाखत घेत असताना त्याला मोकळेपणाने बोलकं कसं करणं ही एक कला आहे आणि या कलेमध्ये अनेक प्रकार आहेत. विशेषतः टीव्हीवर किंवा आता वर्तमानपत्रामध्ये अनेक वेळा ओपन मुलाखती होतात आणि आपला देश लोकतांत्रिक देश असल्यामुळे सगळेच प्रश्न विचारण्याचा त्यांना अधिकार पण आहे. पण काही काही लोक मुलाखती घेत असताना ते क्रिमिनल लॉयर सारखे प्रश्न विचारत असतात. समोरच्या माणसाला कसं कमी लेखता येईल, त्याच्या एखादी उणीव असेल ती कशी एक्सपोज करता येईल, यात त्यांचं कौशल्य पणाला लावतात. सुधीरने या 4000 मुलाखती घेतल्या असतील, पण या सगळ्या मुलाखतीमध्ये सुधीरने एखाद्याला दुखवलेला आहे, एम्ब्रॉसिंग पोझिशनमध्ये आणलेला आहे, असं एकही घटना नाही. हे सुधीरचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे ऑपरेशन पण झालं पाहिजे पण रक्ताचा थेंब पण आला नाही पाहिजे, हे ते कौशल्य आहे.
2000 साली बाळासाहेब ठाकरेंची त्यांनी मुलाखत घेतली. मला आठवतं, अनेक वेळा माझ्या तीन चारदा मुलाखती झाल्या. मुलाखतीमध्ये अतिशय कौशल्याने त्यांनी प्रश्न विचारलेत, पण कुठे असं खाली लेखण्याचा प्रयत्न नाही केला. हा त्यांचा उमदा स्वभाव होता, सुस्वभाव होता. याचा अनुभव अनेक लोकांनी घेतला. त्यामुळे त्यांच्याबरोबर मुलाखत देण्याचा एक वेगळा आनंद मुलाखतकारालाही होता. आणि याचं कारण असं की उपजतच माणसामध्ये, जसं आता मी आत्ताच पाहिलं, या पुस्तकावर राज ठाकरेंनी सुधीरचं चित्र काढलेलं आहे. आता ही उपजतच कला आहे. असं म्हणतात की काही गोष्टी हेरिडिटरी असतात आणि काही गोष्टी अशा असतात ज्या प्रयत्न करून विकसित केल्या जातात. सुधीरमधला जो कलाकार आहे हा उपजतच कलाकार आहे आणि त्यामुळे त्यांच्या मुलाखती कधी कंटाळवाण्या नाही झाल्या. आपला महाराष्ट्र अतिशय सौभाग्यशाली देश आहे, हा राज्य आहे, कारण आपली मराठी भाषा ही खूप समृद्ध आणि संपन्न आहे. मराठी नाटक, मराठी संगीत, मराठी भावगीत, सगळ्याच प्रकारे मराठीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या कला आहेत याचं महत्त्व महाराष्ट्रात राहून कधीच लक्षात येत नाही. पण ज्यावेळी मराठी माणूस म्हणून आपण देशाच्या कानाकोपऱ्यात जातो किंवा जगात जातो तेव्हा लक्षात येतं की आपलं वेगळेपण कशामध्ये आहे. आज मला संधी मिळाली, गेल्या 18 वर्ष महाराष्ट्रात काम केल्यानंतर आता दिल्लीमध्ये जवळपास असतो आणि देशात फिरण्याची संधी मिळते, देशाच्या कानाकोपऱ्यात जाण्याची संधी मिळते. पण मला विशेष रूपाने आठवतं की बंगालमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये साहित्य, संस्कृती, कला याचं एक वेगळं जे स्वरूप आहे ते देशात आपल्याला अनेक राज्यात गेल्यावर पाहायला मिळत नाही. आणि म्हणून महाराष्ट्राने अनेक मोठे मोठे कलाकार देशाला, विश्वाला दिलेले आहेत. कोणी संगीताच्या क्षेत्रातले असतील, कोणी संगीतकार असतील, कोणी गायक असतील, कोणी लेखक असतील, कोणी साहित्यिक असतील, कोणी कवी असतील. या सगळ्यांनी मराठी माणसाची मान अभिमानाने उभी केलेली आहे. आणि विशेषतः आपल्याला लक्षात येईल की ज्यावेळी अमेरिकेमध्ये किंवा युरोपमध्ये बृहन महाराष्ट्र मंडळाचे किंवा मराठी माणसाचे मोठे मोठे संमेलनं होतात, त्यापैकी देखील काही कार्यक्रमात जाण्याची संधी मला मिळाली. त्या प्रत्येक संमेलनात सुधीर गाडगीळ नेहमीच राहिले आहेत, कारण भारतात, जगाच्या, भारताच्या बाहेर देखील त्यांच्या या सूत्रसंचालनाला, कौशल्याला एक सन्मान आहे.
आणि म्हणून आज मला अतिशय आनंद आहे की कदाचित तुम्ही एक गोष्टीचा विचार करा की आपण अनेक लोक, मोठी मोठी माणसं ऐकली आहेत, पाहिली आहेत, पण त्यांचं व्यक्तिमत्व आपल्याला पूर्ण समजलं नाही. पण ज्यावेळी त्या व्यक्तिमत्वामध्ये आपण जेव्हा त्याच्या जवळ जातो, तेव्हा त्या व्यक्तिमत्वातून त्याचे अनेक पैलू जे आहेत त्याचं आपल्याला दर्शन घडतं. मला एका साहित्यिकाचं एक वाक्य नेहमी आठवतं की आपण दुरून ज्यांना खूप मोठं समजत असतो, त्यांच्या जवळ गेल्यानंतर अनुभवातून हे लक्षात येतं की आपण त्यांना जेवढं मोठं समजत होतो तेवढे मोठे नाहीत. आणि दुरून आपण ज्यांना अतिशय लहान समजत असतो, त्यांच्या जवळ गेल्यानंतर अनुभवातून हे लक्षात येतं की ते खूप मोठी आहेत. सुधीर गाडगीळांचं वैशिष्ट्य हे आहे की असे अनेक मोठी नेती आहेत, कलाकार आहेत, खेळाडू आहेत, फिल्ममधले किंवा नाटकामधले कलाकार आहेत, पत्रकार आहेत, साहित्यिक आहे, उद्योगपती आहेत. या प्रत्येकाच्या जीवनामध्ये लोकांना दिसणारं त्यांचं व्यक्तित्व, कर्तृत्व आणि नेतृत्व आणि त्यांच्या व्यक्तिमत्वात छुपलेला त्यांचा स्वभाव, त्यांची गुण हे खरं म्हणजे कळणं खूप कठीण आहे आणि ते जवळ गेल्याशिवाय लक्षात नाहीत. मी मुंबईमध्ये मागच्या 1-1.5 महिन्यापूर्वी अमिताभ बच्चन आणि मी दिवसभर आमच्या रोड सेफ्टीच्या एका कार्यक्रमाचं शूटिंग करायला गोरेगावात होतो. प्रसून जोशींनी सगळं लिहिलेलं होतं आणि एकेका पार्टमध्ये तो कार्यक्रम होता. त्यावेळी एक छोटी दोन लहान मुलं मुली, मुलगा आणि मुलगी स्टेजवर येतात. तर स्टेजवर आल्यानंतर मी बसलो होतो. आता स्वाभाविकपणे माझ्याकडनं कदाचित चुकलं असेल की ते आल्यावर मी उठून उभं राहायला पाहिजे होतं. तर मी उठून उभं राहिलं नाही, पण माझ्या आधी अमिताभ बच्चन उभे राहिले आणि त्यांनी त्या मुलांचं स्वागत केलं. मला लक्षात आलं, मग मी उभा राहिलो आणि मग मी त्यांचं स्वागत केलं. सहृदयता, दुसऱ्याबद्दलचा सन्मान, नम्रता, शालीनता, सहजता ह्याही गोष्टी काही वेगळ्या आहेत. आणि या वेगळ्या गोष्टी केवळ आपल्याला कथानकातून किंवा त्या व्यक्तीबद्दलच्या लोकांनी वर्णन केलेल्या माहितीतून कळत नाहीत, पण मुलाखतीतून आणि त्या प्रसंगातून त्या कळतात. मला आठवतं, सुधीर कुठली मुलाखत घेण्याच्या आधी 3-3, 4-4 पानं लिहून त्याची पूर्वतयारी करायची, काही कोणते प्रश्न विचारायचे आहेत. आणि मुलाखतीच्या आधी विचारायचा की काही एखादा प्रश्न तुम्ही मी असे विचारणार, काही अडचणीचा असेल तर मला सांगा. म्हणजे त्या माणसाला कुठेही पण त्याला कुठेही जखम होता कामा नये याच्या प्रकारची संवेदनशीलता नेहमी त्याच्या मुलाखतीमध्ये आढळली. काही जण आपल्या लेखणीतून, काही आपल्या वक्तृत्वातून, आपल्या शब्दातून खरं म्हणजे आपल्याला त्याचा एवढा आनंद मिळतो की त्याच्यातून ऐकताना आपल्याला खूप चांगलं वाटतं.
आणि काही वेळा समोरच्याबद्दल तो माणूस आता कुठून आलो आणि मुलाखत द्यायला आलो असे त्याची चेहऱ्यावरचे भाव तयार होतात. सुधीरच्या जीवनामध्ये त्यांनी हे जे कॉन्ट्रीब्युशन केलं आहे, मुलाखती ज्या आहेत त्या लोकांना खूप काही समजवणाऱ्या आहेत, खूप काही शिकवणाऱ्या आहेत, खूप काही पैलू आहेत ज्ञात आणि अज्ञात, ते त्या व्यक्तित्वाला समजून घेण्याकरता उपयोगाचे आहेत. आणि मी नेहमी असं म्हणतो की प्रत्येकजण काही पूर्णांक नाही आहे. No one is perfect and no one can claim that he is perfect. उत्तम, अधिक उत्तम, सर्वोत्तम, अप टू इन्फिनिटी. सगळ्यात चांगला मार्ग जर कोणता असेल तर अशा समाजातले अनेक क्षेत्रातली जी मोठी माणसं आहेत त्यांच्या जवळून गेल्यानंतर त्यांचा स्वभाव, त्यांचं व्यक्तित्व, त्यांची गुणवत्ता ही ज्यावेळी आपल्याला कळते त्यावेळी त्यातून खूप काही शिकण्यासारखं असतं. आपल्या इतिहासात असं म्हटलंय की थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे, हात सापडे बोध करा. खरं म्हणजे आपल्या थोर पुरुषांबद्दल आहेच, पण सामान्य माणसाला आपलं व्यक्तित्व, त्यातली गुणवत्ता जर वाढवायची असेल तर यातला सोपा आणि सरळ मार्ग म्हणजे जी मोठी आहेत, कर्तृत्वान आहेत, समाजात ज्यांचा सन्मान आहे, अशा लोकांच्या व्यक्तित्वाचा जवळून अभ्यास करणं, त्यांच्या स्वभावाचा अभ्यास करणं, चाल चलन व्यवहार आणि चरित्र तिन्ही सगळ्या गोष्टीचा अभ्यास करणं आणि त्यातून त्यांच्यापासून आपण कोणत्या गोष्टी स्वीकारू शकतो, कोणत्या गोष्टी घेऊ शकतो याचा विचार केला पाहिजे. आणि हे अनुभवातून लक्षात येतं. मी ज्यावेळी महाराष्ट्रात मंत्री होतो 2004ला मंत्री होतो, त्यावेळी विरोधी पक्षनेता होतो. माझा ॲक्सिडेंट झाला होता. मी मलबार हिलला राहत होतो आणि मला रतन टाटा भेटायला, त्यांचा माझा फार जवळचा सहवास होता. आणि ज्यावेळी ते आले त्यावेळी ते सगळ्या हायकोर्ट जज राहायचे एका बिल्डिंगमध्ये राहायचं, रॉकी हिल म्हणून. मी एकटाच मंत्री ते राहत होतो. त्यामुळे रतन टाटा मला भेटायला आले आणि ते रस्ता विसरले. तर त्यांनी मला फोन केला की नितीन, मुझे आपका घर नहीं मिल रहा है. बोला, आपके ड्रायव्हर को फोन दो. <laughs> म्हणाले, नितीन, I don't have driver. <laughs> मी म्हटलं काय? म्हणलं, I don't have driver, मैं ही गाडी चला रहा हूं. आणि मग ते रस्ता मी त्यांना सांगितलं आणि माझ्या घरी आले. म्हणजे एवढा मोठा माणूस पण डाऊन टू अर्थ आणि किती नम्र, किती शालीन हे मी जवळून त्यांना पाहिलं. नाही तर छोटंसं पद मिळाल्याबरोबर साला मैं तो साहब बन गया, साहब बन के कैसा तन गया. लगेच पोस्टर, बॅनर, याचे सत्कार, त्याचे सत्कार, गळ्यात हार. मला कळत नाही.
आणि आमच्या क्षेत्रात तर हे पटकन चाललं जातं. आम्हाला सगळी पदं टेम्पररी मिळतात, परमनंट नाही. पण तरी लोक केवढा जोश करतात, केवढे बँड वाजवतात. याचा आणि नेतृत्वाचा काही संबंध नाही. मी माझ्यावर विश्वास ठेवा, मी आजपर्यंत आयुष्यात एक रुपयाही माझं पोस्टर लावायला खर्च केला नाही आणि करणार नाही. आणि 45 वर्षात नागपूरच्या एअरपोर्टवर मी येतो आणि जातो, तर मी नेहमी म्हणायचो, माझ्या स्वागताला कुत्राही येत नाही. पण इतक्यामध्ये मी Z+ असल्यामुळे कुत्रा मात्र यायला लागला. याचा काही संबंध नाही आहे. पण या सगळ्या गोष्टी आपण जेव्हा मी जॉर्ज फर्नांडिस यांना बघितलं, त्यांच्याबरोबर मला अनुभव आला की एवढा मोठा माणूस, प्रामाणिक माणूस आणि किती नम्र. त्यामुळे सुधीरचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे की या 4000 लोकांचं जे व्यक्तिमत्व त्यांनी खुलवलेलं आहे त्यांच्या मुलाखतीतून, त्या पुस्तक रूपाने त्यांनी केल्या आहेत प्रकाशित. पण मला असं वाटतं की कुठेतरी त्या मुलाखती पुन्हा एकदा टेक्नॉलॉजीचा उपयोग करून त्या पुन्हा एकदा नवीन पिढीला दाखवल्या पाहिजे. कारण जे काल आहे ते आज नाही, आज आहे ते उद्या नाही. कालाय तस्मै नमः. आणि पिढ्यांमधलं अंतर खूप मोठं आहे. आमच्या काळामध्ये तरुण असणारे सुधीर गाडगीळ आता 75 वर्ष पूर्ण करत आहेत. तसं वर्ष जरी पूर्ण करत असले तरी ते तरुणच आहेत <laughs> मनाने, स्वभावाने. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना मध्ये ही गोष्ट आहे की आशा भोसले कशा होत्या, बाळासाहेब ठाकरे कसे होते. आता हे सगळे अनेक काळात बदलत असतात आणि बदलही स्वाभाविक आहे, हा निसर्गाचा नियम आहे. त्यामुळे या जुन्या व्यक्तिमत्वांपासून खूप काही शिकण्यासारखं आहे. आणि सुधीर गाडगीळ यांनी ज्यांच्या मुलाखती घेतल्या तो प्रत्येक माणूस वेगळा आहे. मला आठवतं, बाळासाहेब ठाकरेंच्या जवळ राहण्याची मला संधी मिळाली. त्यांच्या स्वभावाचे अनेक कंगोरे बघायला, जवळून बघायची मिळाले. एकदा बोलत असताना ते मला असं म्हणाले, नितीन, अरे मासा पाण्यामध्ये असतो, त्याच्या डोळ्यातून जरी पाणी निघालं तरी पाण्यात ते मिसळून जातं, ते कुठे लोकांना बघायला मिळतं. त्यांचं वाक्य साधं होतं पण त्यातलं दुःख खूप मोठं होतं. आणि म्हणून सुधीर गाडगीळ यांनी त्या माणसाला आपण ओळखतो त्याच्या पलीकडे जाऊन, त्याच्या अंतरंगात जाऊन त्यातल्या चांगल्या गोष्टींचा उलगडा आपल्या मुलाखतीच्या कौशल्यातून केला आणि त्या व्यक्तिमत्वांना बोलतं केलं. त्यांच्या जीवनामध्ये चढउतार कसे आले, कधी यश अपयश कसं आलं, आनंदाचे क्षण कसे होते, दुःखाचे क्षण कसे होते, त्यांनी निर्णय कसे घेतलेत, या सगळ्याचा सखोल अभ्यास, रिसर्च करून त्यांनी त्या प्रत्येकाच्या मुलाखती घेतलेल्या आहेत. ते मनोरंजन नाही आहे, ते प्रबोधन आहे.
कारण यातून बरंच काही शिकण्यासारखं आहे. आणि म्हणून आपल्या मराठी माणसाला अभिमान असणारा आणि विशेषतः या क्षेत्रामध्ये इथे कुठेतरी पुस्तकात लिहिलं आहे की सचिन तेंडुलकर जसा क्रिकेटमधला महान खेळाडू आहे, तसा मराठी मुलाखतीच्या क्षेत्रामधला सचिन तेंडुलकर म्हणजे सुधीर गाडगीळ. हा हा याच्यात म्हटलं. आणि म्हणून अशी चौफेर टोलेबाजी जी आहे मुलाखतीची, ती 75 वर्ष जरी पूर्ण केली असली तरी 100 वर्ष पूर्ण करण्याकरता पुन्हा आम्ही येऊ. म्हणजे मलाही त्यातून 100 वर्ष जगण्याची संधी मिळेल, तुम्हालाही मिळेल. आणि तुम्ही हे तुमचं वन डे क्रिकेट मुलाखतीचं सातत्याने चालू ठेवा आणि मराठी माणसाला त्याचं मन तृप्त करून त्या मुलाखतीतून नवीन भविष्याची प्रेरणा घेणारी एक नवीन प्रेरणा तुमच्या या मुलाखतीतून मिळत राहील असा विश्वास बाळगतो. आणि तुम्हाला 75 वर्ष पूर्ण केल्याबद्दल मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्याला निरोगी उत्तम जीवन प्राप्त हो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्याचबरोबर आपल्या इथे उत्तम कार्य करणाऱ्या अनेक लोकांचा सत्कार ब्रह्माळा ज्येष्ठ नागरिक संस्थेच्या वतीने झालेला आहे. त्या सर्व संस्थांना आणि ज्यांना हे पुरस्कार मिळाले त्यांनाही मनापासून शुभेच्छा देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद गडकरी साहेब. आपण अतिशय योग्य म्हणालात की उंची, व्यक्तिमत्वांची उंची आपल्याला नेहमी दिसत असते, पण त्यांची खोली किती आहे.